नमस्कार मंडळी, मी वैष्णवी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होती गडबड बाहेर जायची, तर पटकन इकडे सब्जा सीड घेतल्या, इन्स्टंट बनतं, त्याच्यामुळे टेन्शन नाही. त्यानंतर शिवसाठी भात शिजवला, पांढरा साखर तूप दूध टाकून पितो. नंतर माझ्यासाठी ब्लॅक कॉफी बनवली आणि मी नाश्ता वगैरे काही नव्हतं केलं. आम्ही बसलो गाडीमध्ये, मस्त एन्जॉय करत करत आम्ही चाललो होतो धाराशिवला. एक प्रमोशनचं शूट होतं, तर त्याच्यासाठी चाललो होतो स्पेशली. तर मस्तपैकी जे भैया आम्हाला घेऊन चालले होते ते एक चव्हाण साहेब, एक मी एक आणि त्यांचा मित्र एक, असे चाललो होतो. आम्हाला वाटतच पोलिसांनी थांबवलं आणि काही नव्हतं, लायसन्स वगैरे मागितलं आणि ते घेतलं आणि त्याच्यानंतर सोडून दिलं, पकडून नाही ठेवलं. तर त्याच्यानंतर मला खूप भूक लागली होती वाटामध्ये, कारण मी नाश्ता नव्हता केला. 11:30चा टायमिंग झालेला होता. तर म्हटलं चला डोसा खाऊया. मग मी मस्त डोसा खाल्ला आणि आम्ही पोहोचलो लोकेशनला. ॲक्च्युली आम्ही ॲडसाठी गेलो होतो, पण इथल्या चपला एवढ्या मस्त होत्या, एवढं मस्त शोरूम होता आणि शूज तर लेडीजचे 180+ व्हरायटीज आहेत. बापरे, एवढं मस्त मस्त होतं ना, असं वाटत होतं सगळं एका बॅगमध्ये भरावं आणि घेऊन पळून जावं, एवढं मस्त होतं. हे ना रिलॅक्सो म्हणून यांचं शोरूम आहे धाराशिवमधल्या पोस्ट ऑफिस समोर आणि काळा मारुती मंदिर आणि बालाजी मंदिराकडे रोड जातो ना, तिथेच आहे. पीटर इंग्लंडचं जे शोरूम आहे त्याच्या साईडलाच. तर त्याच्यानंतर आम्हाला जेवायचं होतं, तर येरमाळ्यामधून यायचं होतं ना आम्हाला आमच्या गावाला. तर येरमाळ्याची स्पेशल मच्छी ट्राय करावं म्हटलं. त्याच्यानंतर आम्ही गेलो त्या हॉटेलमध्ये. बापरे, आपले सगळे तिथं असं एक पण माणूस नव्हतं की जे आपल्याला ओळखत नव्हतं. हे जे तुम्हाला दिसत आहेत समोर, तर हे हॉटेलचे ओनर होते, ते पण ओळखत होते, आपले फॉलोअर्स होते. तुम्ही सगळे एवढं प्रेम दिलंय ना तुम्ही सगळ्यांनी. महाराष्ट्रामध्ये असं एखादं गाव नाही, गावामध्ये असं एखादं माणूस नाही जे की आपल्याला ओळखत नाही. आता आपले इन्स्टा, फेसबुक, यूट्यूबचे सगळे मिळून म्हणलं ना माणसं, तर 30-40 लोकांनी तर आपल्याला फॉलोच केलं आहे ना. आपले व्हिडिओ जवळपास 1 करोड लोक बघतायत. त्याच्यामुळं असं कोणीच नाही, लहान लेकरापासून मोठ्या माणसापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळे आपले फॉलोअर्स आहेत आणि सगळे ओळखतात. तर कंटेंटच आपलं वेगवेगळं असते, लहान लेकरालाही आवडेल, मोठ्या माणसालाही आवडेल. तर अशा प्रकारचं सगळं मिक्स असते. माझं काही वेगळं असते, चव्हाण साहेबाचं काही वेगळं असते. तर हा इथे खूप छोटूसा क्यूटसा मुलगा भेटला होता आम्हाला. तर इकडं हे बघू शकता, लहान मुलंसुद्धा फॉलोअर्स आहेत. तिथे ते जेवढे जेवायला आले होते का, ते सगळेच आपले फॉलोअर्स होते. तर खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. असं कुठंही जा, कोणत्या दुकानात जा, कुठं नाश्ता करायला जा, कुठंही जा, असं होतच नाही की कोण ओळखत नाही म्हणून. त्यानंतर शिवला मम्मीकडे सोडलं होतं. आम्हाला यायला 3:30-4 वाजले होते. तर मम्मीकडून शिवला घेऊन आम्ही गेलो घरी, कारण त्याला इथं रानामध्ये झोपायला ना ते वडाचं झाड आहे, त्याच्याखाली झोळी असते, पण त्याच्यावर मुंग्या वगैरे पडतात, त्याच्यामुळं त्याला झोपी नव्हतं घातलं, म्हणून आम्ही फास्ट आलो. त्याला मम्मीकडून घेतलं आणि मम्मीला पण येरमाळा स्पेशल मच्छी आणली होती, तर ती तिला दिली आणि शिवला बसवलं. बघा किती छान छान दिसतोय. त्याला आंघोळ घातली होती वाटतं जस्ट, नाहीतर तो दिवसभर लोळत होता. मम्मीने मला व्हिडिओ सेंड केले होते. त्यानंतर घरी आले थोडा आराम केला, त्यानंतर आवरला आणि माझं 5-6 दिवसापूर्वी एक ड्रेस आणलेला होता, तो चेंज करायचा होता, तर तो चेंज करायला फायनली आज वेळ भेटला होता. ते पण रात्रीच, आम्हाला रात्रीच वेळ भेटतो दुकानात जायला. तर म्हटलं आता नाईट ड्रेस घ्यायचाच नको, एक नॉर्मल ड्रेस घेतला. त्यानंतर घरी आले, कपडे धुवायचे होते, कालचे तसेच होते, आजचे तसेच होते. मग पटकन मशीन नाही, काल धुतले होते मी, आजचेच तसेच होते. ते बाहेर गेल्यानंतर ते आल्यावर ते खूप सारे कपडे पडतात ना, त्याच्यामुळे मग कपडे धुतले आणि मस्तपैकी झोपले.